राम राम मित्रांनो, मी अमोल कोळेकर पाटील. बदलापूरमध्ये आपल्या मुंबईची घटना आहे. 4 वर्षाच्या मुलीवरती 13 तारखेला शाळेमध्ये लैंगिक शोषण करण्यात आले आणि badlapur east आदर्श शाळा काहीतरी नाव आहे त्या शाळेचं. तुम्हाला सांगतो, 4 वर्षाची लहान मुलगी, तिला शाळेच्या बाथरूममध्ये नेऊन तिच्यासोबत लैंगिक अत्याचार करण्यात आलेले आहेत आणि आरोपीवरती गुन्हा दाखल करण्यासाठी पोलिसांना 12 तासाच्या पेक्षा जास्त वेळ लागतो. स्वतः ACPंना येऊन तो गुन्हा दाखल करावा लागतो. आणि बदलापूर ईस्टचा जो भाग आहे तिथला तुम्हाला सांगतो, ज्या पोलिसांचे जे महिला निरीक्षक, एक निरीक्षक आहेत, त्या स्वतः एक महिला आहेत आणि एवढं सगळं असून देखील 12 तासाच्या पेक्षा जास्त वेळ लागतो हा गुन्हा दाखल करून घेण्यासाठी. काय बोलणार, जास्त माहिती नाही आहे माझ्याकडे. वाया वाया माझ्याकडे एक बातमी आली, आदर्श शाळा असं काहीतरी आहे शाळेचं नाव. आपण जाऊ त्या शाळेमध्ये, पोलिसांनाही भेटूया की गुन्हा दाखल का करून घेतला नाही. आणि तुम्हाला मी पूर्ण डिटेल्समध्ये लवकरच मोठ्या व्हिडिओमध्ये भेटेन. जय शिवराय, जय मल्हार. आणि एकनाथ शिंदे साहेब, तुम्ही इलेक्शनमध्ये बिझी राहा, निवडून यायचं आहे ना आपल्याला. गृहमंत्री साहेब, आपण भेटू मित्रांनो सगळ्या मोठ्या व्हिडिओमध्ये. जय शिवराय, जय मल्हार.